भारताचे अर्थमंत्री अरुण जेटली यांच्याकडे साडेपाच किलो सोनं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे साडेचार तोळ्याच्या चार अंगठ्या असल्याचा तपशील अहवाल आज पीएमओकडे सुपूर्द करण्यात आला. नोटाबंदीनंतर आता सोन्याबाबत जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मात्र नागरिकांपेक्षा मंत्र्यांकडेच सर्वात जास्त सोनं असल्याचं दिसत आहे. कारण अर्थमंत्री अरुण जेटली यांच्याकडे पाच किलो सहाशे तीस ग्रॅम दागिने, पंधरा किलो चांदी आणि पंचेचाळीस लाखांचे हिरे आहेत. त्यातील जाहीर केलेल्या संपत्तीमधून ही बाब उघड झाली आहे. जेटलींपाठोपाठ महिला आणि बालविकास मंत्री मनेका गांधी यांच्याकडे तीन किलो एक्केचाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने आणि पंच्याऐंशी किलो चांदी आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मात्र साडेचार तोळ्याच्या फक्त चार अंगठ्या आहेत. जेटली यांनी पाच किलो सहाशे तीस ग्रॅम वजनाच्या दागिन्यांचा प्रतिग्रॅम चोवीसशे नऊ रुपये दरानुसार या दागिन्यांची एक कोटी पस्तीस लाख बासष्ट हजार रुपये किंमत दाखवली आहे. पत्नी संगीता जेटली यांच्याकडे सुमारे ऐंशी तोळ्याचे दागिने, चार किलो चांदी आणि तेवीस लाखांचे हिरे आहेत.